नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक कुत्रा जो आपल्या मालकाची आठ वर्ष वाट पाहतो आणि आपल्या मालकासाठी शेवटी स्वतःचा जीव सोडतो, ही अतिशय मनोरंजक, मनाला भिडणारी अशी गोष्ट आहे. ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, ही गोष्ट आहे जपानमधील आणि ही एक सत्य घटना आहे. जपानमध्ये विल्सन नावाचे एक प्रोफेसर असतात आणि त्या प्रोफेसरांचा एक त्यांचं एक कुटुंब असतं. त्यांची पत्नी, त्यांची मुलगी, असं त्यांचं छोटंसं कुटुंब असतं. प्रोफेसर विल्सन हे शिकवण्यासाठी युनिव्हर्सिटीला जात असतात. त्यांचा प्रवास हा रोजचा ट्रेन नसतो, म्हणजे घरातली सर्व कामं झाल्याच्यानंतर रोज युनिव्हर्सिटीत जायचं, मुलांना शिकवायचं आणि आणि माघारी यायचं, असा हा त्यांचा रोजचा दिनक्रम ठरलेला होता. एक दिवस प्रोफेसर विल्सन हे जरा लवकरच रेल्वे स्टेशनवर जातात आणि त्या ठिकाणी त्यांना मग एक कुत्रा दिसतो जो बसलेला असतो. सुरुवातीला त्यांना असं वाटतं की हा गोंडस कुत्रा कोणाचा तरी असायला पाहिजे, म्हणून ते आसपासच्या लोकांना विचारतात की हा कुत्रा कोणाचा आहे, परंतु त्या ठिकाणी कोणी सांगत नाही की हा कुत्रा आमचा आहे म्हणून. आणि मग विल्सन काय करतात तर त्या कुत्र्याचं पिल्लू घेऊन स्टेशन मास्तरकडे जातात आणि स्टेशन मास्तरला सांगतात की हे कुत्र्याचं पिल्लू कोणाकडनं तरी स्टेशनवरती राहिलेलं आहे, चौकशी करा आणि त्यांना देऊन टाका. प्रोफेसर विल्सन यांची ट्रेन आलेली असते आणि प्रो आणि प्रोफेसर विल्सन कॉलेजमध्ये निघून जातात आणि कॉलेज सुटल्यानंतर ते पुन्हा रेल्वे स्टेशनवर माघारी येतात. पुन्हा एकदा स्टेशन मास्तरला विचारतात की सकाळी तुमच्याकडे जो कुत्रा दिला होता तो कुत्रा ज्याचा आहे त्याला दिला आहे का? स्टेशन मास्तर सांगतात की आम्ही चौकशी केली तर त्या कुत्र्याचा कोणीच मालक नाही किंवा ते कुत्रं आमचं आहे असं कोणीच बोलत नाही. त्यावेळेस मग ते प्रोफेसर विल्सन त्या कुत्र्याकडे पाहतात आणि त्या कुत्र्याचं पिल्लूही भुकेलेलं होतं आणि ते एक पोटाच्या भुकेने म्हणा किंवा कुठल्या आशेने म्हणा त्या विल्सनकडं एकदम दयाळू नजरेने पाहतं आणि प्रोफेसर विल्सनला त्याची माया येते, त्याची दया येते आणि मग प्रोफेसर विल्सन त्या कुत्र्याच्या पिल्लाला घेऊन घरी जातात. घरी गेल्यानंतर मुलगी मात्र त्यांची त्या पिल्लाबरोबर खेळायला लागते आणि मग काही दिवसानंतर ते कुत्र्याचं पिल्लू त्यांच्या घरामध्ये मिसळून जातं, त्यांच्या घरच्या वातावरणामध्ये रमून जातं आणि मग ते त्या कुत्र्याचं नाव ठेवतात हॅचिको. आता हॅचिकोचं एक रुटीन ठरलेलं होतं. तो रोज प्रोफेसर विल्सन यांना वाट लावण्यासाठी रेल्वे स्टेशनला जायचा आणि जोपर्यंत प्रोफेसर विल्सन यांची ट्रेन येत नाही आणि ट्रेन नजरेआड होत नाही तोपर्यंत तो त्या ठिकाणी थांबायचा आणि ट्रेन गेली की तो पुन्हा घरी यायचा. अनेक वर्षापासून तो हॅचिको आपल्या मालकाला म्हणजे प्रोफेसर विल्सन यांना रेल्वे स्टेशनला वाट लावायला जायचा आणि संध्याकाळी ज्यावेळेस त्यांचा माघारी येण्याचा टाईम असायचा त्यावेळेस हा जो हॅचिको आहे हा त्यांना पुन्हा घेण्यासाठी जायचा, पुन्हा घेऊन यायचा. असं हे रुटीन अनेक वर्षापासून चाललेलं. पण एक दिवस असं होतं की ज्यावेळेस प्रोफेसर विल्सन त्यांचं घरातलं उरकून ज्यावेळेस ते कॉलेजला जायला निघतात त्यावेळेस तो अचानक विल्सन यांना भुकायला लागतो.
तो सांगत होता की आज तुम्ही कॉलेजला जाऊ नका. आणि हॅचिकोनं इथून मागे असं कधीच केलं नव्हतं आणि आज मात्र तो प्रोफेसर विल्सन यांना भुंकत होता आणि जणू इशारा करत होता की आज तुम्ही कामावर जाऊ नका, आज तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ नका. प्रोफेसरांना उशीर झालेला असतो, त्याकडे ते दुर्लक्ष करतात आणि प्रोफेसर विल्सन हे जायला निघतात. त्यावेळेस हॅचिको पाठीमागून धावत येतो आणि प्रोफेसरांची पॅन्ट पकडतो, पण तरीही प्रोफेसर त्याला दूर करतात आणि प्रोफेसर आपल्या कामावर जायला निघतात. हॅचिको त्यांच्या पाठीमागं रेल्वे स्टेशनवरती जातो आणि ज्यावेळेस प्रोफेसरांची ट्रेन येते, प्रोफेसर ट्रेनमध्ये बसतात, हॅचिको पुन्हा एकदा भुंकायला लागतो आणि ट्रेन जोपर्यंत नजरेआड होत नाही तोपर्यंत तो भुंकत राहतो. हॅचिकोनं इतक्या वर्षात असं कधीच केलं नव्हतं. तो प्रोफेसर विल्सन यांना कामावर जाताना कधीच भुंकला नव्हता. तो त्यांना आनंदानं वाट लावायला यायचा आणि त्यांना सोडून घ्यायलाही आनंदाने येत होता. ही पहिलीच वेळ अशी होती की हॅचिको हा विल्सन यांना भुंकत होता, जणू त्यांना तो इशारा करत होता की आज तुम्ही कामावर जाऊ नका. आणि मग आणि मग मित्रांनो, त्या दिवशी प्रोफेसर विल्सन यांना शिकवत असताना हार्ट अटॅक येतो आणि त्यांचा मृत्यू होतो. आणि इकडं स्टेशनवरती हॅचिको मात्र त्यांची वाट पाहत बसतो. हॅचिकोला हे माहीत नव्हतं की आता त्याचा मालक, आता प्रोफेसर विल्सन हे कधीच येणार नाहीत म्हणून. परंतु हा मुका प्राणी मात्र त्यांची वाट पाहत राहतो आणि ही वाट मित्रांनो तो एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर तब्बल आठ वर्ष वाट पाहतो. आठ वर्ष हा जो हॅचिको आहे, हा हॅचिको नावाचा जो कुत्रा आहे हा रोज रेल्वे स्टेशनवरती जायचा, प्रोफेसर विल्सन यांची वाट पाहायचा आणि प्रत्येक येणारे जाणारे ट्रेनकडे पाहायचा की कुठंतरी आपलं मालक त्याला दिसल किंवा येणारे जाणारे जे लोक आहेत या लोकांच्या चेहऱ्याकडे निरखून पाहायचा. परंतु प्रोफेसर विल्सन हे हॅचिकोला कधी दिसले नाहीत. परंतु हॅचिकोनं आठ वर्ष प्रोफेसर विल्सन यांची वाट पाहण्याचं कधी सोडलं नाही. तो रोज रेल्वे स्टेशनवरती जायचा, त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेनकडे पाहायचा, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे पाहायचा आणि संध्याकाळी पुन्हा माघारी यायचा, पुन्हा रेल्वे स्टेशनवरती सकाळी जायचा. हे हॅचिकोनं आठ वर्ष कधी सोडलं नाही. आणि शेवटी आणि शेवटी अशीच वाट पाहता पाहता एक दिवस हॅचिकोचा रेल्वे स्टेशनवरती मृत्यू होतो. परंतु तोपर्यंत मित्रांनो, एक कुत्रा आणि प्रोफेसर विल्सन यांच्या प्रेमाची गोष्ट पूर्ण जपानमध्ये पसरलेली होती. अनेक न्यूजवाले ही बातमी कव्हर करतात आणि त्यानंतर मग हॅचिकोला पूर्ण जपानमध्ये प्रसिद्धी मिळते. आजही त्या स्टेशनवरती हॅचिकोचा पुतळा बांधण्यात आलेला आहे. प्रोफेसर विल्सन आणि हॅचिको यांच्या प्रेमाची आठवण म्हणून तो पुतळा आजही त्यांच्या प्रेमाची साक्षी देतो. मित्रांनो, एखाद्या मुक्या जीवाला जर प्रेम लावलं, जीव लावलं तर मुका जीव हा सुद्धा माणसावर किती प्रेम करतो हेच या गोष्टीतून आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.